नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे युरो मराठी चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही विचार करत आहात की मी नक्की किचनमध्ये करते का, तर आपण आज बनवत आहोत काहीतरी स्पेशल, जे असतं मुलींचं खूप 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 फेवरेट आणि माझं तर खूप जास्त, Panipuri. तर मी आज युरोपमध्ये Panipuri बनवते, तर मला असं वाटलं की चला तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवते Panipuri, कारण असे सर्व म्हणतात की मी Panipuri छान बनवते. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते की मी Panipuri कशी बनवते. काही नाही, एकदम सोप्या पद्धती. इकडे इकडे इकडे, चला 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 चला. तर असा स्वच्छ असा कुकर धुवून घ्यायचा असतो. असे बटाटे घ्यायचे. तर युरोपमध्ये देखील आपल्यासारखेच बटाटे भेटतात, काही वेगळं नाही आहे. तर युरोपचे बटाटे, अय्या युरोपच्या बटाट्याच्या आतमध्ये सेम, काही वेगळं नाही आहे. तर आता मी 4 बटाटे याच्यामध्ये टाकते, ठीक आहे. तुम्ही जवळ येऊ शकता कॅमेरामॅन एकदम. तर बटाटे टाकले, असे आम्ही काल त्याची चणे भिजत टाकले होते. मुंबईला आम्ही बटाट्याची खातो, म्हणजे आपण मुंबईचेच आहेत, तर कोणी पुण्यावरून बघत असेल तर आम्ही बटाटेच टाकतो आपण मोस्टली, पण आम्ही चणे भिजत टाकले होते त्या दिवशी. तर म्हटलं काय करायचं, तर मग अचानक आठवलं की चला Panipuri बनवूया. आणि अजून एक गोष्ट आहे Panipuri बनवायची, ती म्हणजे आम्ही 31ला बिर्याणी बनवलेली, तेव्हा आम्ही पुदिना घेऊन आलेलो आणि मग विचार केला तर पुदिना खराब होऊन जाईल, तर तो यूज केला पाहिजे, बरोबर की नाही. तर म्हटलं पुदिना खराब होईल म्हणून Panipuri बनवूया. आम्हाला खायची Panipuri म्हणून नाही बनवली आम्ही, पुदिना खराब होईल म्हणून. बाकी एवढं आमची काही इच्छा नाही की पाणीपुरीच खावी म्हणून. तर म्हटलं पुदिना वेस्ट नको जायला ना, बरोबर की नाही, म्हणून. बाकी काही नाही. तर आपण याच्यात मस्त असे सगळे चणे टाकू आणि याला तर थोडंसं धुवून घेऊ. आणि बस चणे आणि त्यात स्वादानुसार नमक. तुम्हाला वाटत असेल डब्बा खूपच घाण आहे, पण काय करणार, परिस्थिती परिस्थिती मंदी लय वाईट. हा असा आमच्या एका फ्रेंडचा डायलॉग आहे फेवरेट, तर नेहमी म्हणत असं मंदी लय वाईट. तर परिस्थितीनुसार डब्बे वापरावे लागतात. युरोपमध्ये आलं म्हणजे सगळे श्रीमंत असतात असं काही नाही आहे, सगळं चुकीच्या गोष्टी आहेत. श्रीमंत युरोपमध्ये आले की लोक उलट गरीब होतात, माहिती आहे तुम्हाला, तेच तोच हा प्रकार. तर आता थोडंसं मीठ स्वादानुसार टाकलेलं आहे. थोडंसं पाण्याची कमतरता भासत आहे म्हणून थोडंसं पाणी. आणि आज मुलं खाणारे माझ्या हातची स्वादिष्ट Panipuri. तर कुकर कसा लावायचा, तर कुकर हा असा इकडे फिरवायचा, तर हा असा दाबायचा थोडासा आणि त्याला लावूया आणि त्याला किचनवरती ठेवूया. आणि आमचा किचन आहे बाबा इलेक्ट्रिक. तुमच्याकडे आहे का इलेक्ट्रिक? बघा भाऊ, आमच्याकडे इलेक्ट्रिक. आणि तुम्हाला वाटेल ही घाण आहे, पण ही घाण नाही आहे, ते ऑलरेडी तसंच आहे, तर आम्ही काही नाही करू शकत. असं दाबायचं मग ही शून्य येतं. आणि मग आता आपण याला 9वर लावूया, 1 2 3 4 5 6 7 8. आणि याच्या थोड्याफार शिट्ट्या घेऊयात. झालं, तर आता आपण बनवूया तिखट पाणी. <laughs> हे कुकिंगची व्हिडिओ नाही आहे, पण तरी मला असं वाटलं की चला दाखवावं म्हणून. तर आपण तिखट पाण्यासाठी अशा भरपूर अशा मिरच्या घेतल्यात. तर तुम्ही विचार कराल की मी ह्या मिरच्या कुठून आणल्यात, तर मी येताना इंडियावरून आणल्या होत्या. आणि जर तुम्ही युरोपमध्ये येणार असाल तर तुम्ही मिरच्या नक्की घेऊन या. तुम्हाला वाटत असेल की मिरच्या खराब होतात, नाही होत. तुम्ही मिरच्यांचे जे देठ असतात ते काढून त्यांना फ्रीजरमध्ये ठेवलं ना, ते किती वर्ष राहतात, मिरच्या खराब होत नाही. कारण आम्ही 5 वर्षापासून राहतो तर नेहमी हाच हॅक वापरतो. तर आम्ही मिरच्या मोस्टली इंडियावरूनच घेऊन येतो आणि ते फ्रीजरमध्ये ठेवतो. तर तुम्ही तसं करू शकता. आणि आता मी ते खूप साऱ्या मिरच्या घेतल्या, तर आता मिरच्या टाकल्यात. तर आपण अद्रक, मी एवढी प्रोफेशनल नाही बनवत, पण सर्व म्हणतात की Panipuri छान बनवते, तर म्हणून. <laughs> आणि मलाही आवडते माझ्या आजची Panipuri. आता काय करणार ना, ते प्रत्येकाला थोडासा असतो कॉन्फिडन्स, बाबा मी छान बनवते. तर मला माझ्यामध्ये मी बाकीचं जेवण कसंही बनवत असले तरी Panipuri माझ्या आजची खूप छान असते. तुम्ही देखील ट्राय करू शकता जसे मी बनवते. आणि हा आहे युरोपमधील पुदिना. आणि खूप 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 महत्त्वाची गोष्ट, हा पुदिना एवढाच, आणि याच्यामध्ये मी बिर्याणीमध्ये थोडाफार टाकला होता. तर एवढा मला भेटलाय पुदिना 200 रुपयाचा. वाटतंय 200 रुपये आहेत, पण काय करणार ना, काय नाही करू शकत. तर आपण असं मस्त पुदिनांना असं तोडायचं, ज्याचा कोणाचा राग असेल तो असा काढायचा, अन्नावर राग नाही काढायचा, असंच आपलं जरा फन्नी कंटेंट म्हणून. तर असा पुदिना घ्यायचा मस्त असा. पुदिना जेवढा जास्त असतो ना तेवढी पाणीपुरीची टेस्ट खूप छान येते. असा पुदिना घेतलाय. तर आता धुवूया, धुतल्याशिवाय काही गोष्टी मम्मी घेत नाही, चालतं. तर मी पुदिना घेतला हा एवढा. तर ह्यानंतर पुदिना, तर थोडंफार चवीनुसार मीठ. तर मी 1 चमचा टाकते एवढ्या मिरच्यांसाठी मीठ. तेवढं मी मीठ टाकलंय, थोडंफार कमी केलंय ते, कारण की आपण चाट मसाला वगैरे देखील टाकणार, त्यामध्ये मीठ असतं, तर म्हणून मी तेवढं टाकलंय. तर आपण याला आता मस्त बारीक करूया. पाणी टाकते मी त्याच्यामध्ये थोडंसं. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी आणि मिक्सर लावायचा. मिक्सर लावायचा कसा, तर असा. तर आपला युरोपमधील मिक्सर, आणि हा मिक्सर मला कधी कधी लागत नाही, आमचे बंधुराजे मला मदत करतात. तर आता मी व्हिडिओ समोर आहे म्हटल्यावर ट्राय तर करायला लागेल, बरोबर की नाही? तर आपण असा व्हिडिओ ट्राय करूया. बंद कर, केलं चालू. तर झालेलं आहे आपले तरुण, पण आता थोडासा जोर, अंग जीव नाही हो. झालेलं आहे तिखट पाणी, खूप असं तिखट झालेलं आहे ते, मस्त असं झणझणीत अशी Panipuri. तर हा मसाला झाला ना, काही नाही, मस्त भरभरून पाणी ओतायचं आपल्याला. तर मी याच्यात थोडंफार पाणी टाकते, एवढंसं पाणी. तर आता ह्यामध्ये इंडियावरून आम्ही आणलेला आहे जिरा पावडर. आणि इंडियावरून येताना आम्ही नेहमी काय करतो, याच्यावरचे जे खोके असतात ते काढतो, कारण वजन आम्हाला मागच्या वेळेस 20च किलो होतं, तर वजनाचा खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून आम्ही याचे खोके काढूनच आणतो. मग असं आम्हाला हे करायला लागतं, असं लिहायला लागतं जिरा. तर आता याच्यात थोडीशी जिरा पावडर टाकूया, छान लागतं जिरा पावडरने.
तशी थोडीफार जिरा पावडर टाकली, पडली आहे बरं, तुम्हाला वाटेल पोरगी टाकते की नाही, तो पडली आहे ती. तर त्यानंतर आहे माझा फेवरेट Panipuri मसाला. तर आपण Panipuri मसाला टाकूया याच्यात मस्त असा भरभरून. हा टाकला की, आणि हे काय संत्री वाटत असेल पण ही संत्री नाही आहे. यांच्यामध्ये काय असतं, हे लिंबाचा रस आहे. तर हे असं भेटतं, हे 50 सेंटलाच भेटतं, हे जास्त स्वस्त आहे म्हणून आम्ही आणलंय. काय करणार, स्वस्त आहे ना म्हणून आणलंय. तर याच्यामध्ये लिंबाचा रस असतो, बाकी काही नाही. तर याच्यातले आपण काहीतरी टिपके टाकूयात. बंद करूया जरा. दो दो बूंद जिंदगी के जसं असतं ना तसं याच्यात टाकायचं, 4-5 बूंद टाकायचे याच्यात असे, एवढंच. तर आता मस्त याला असं आपण फेटाळून घेऊया. बघू शकता किती छान झालं. या बरं इकडे दाखवायला थोडंफार. तर आपण मी थोडंसं पाणी पण टाकलं, थोडंफार पाणी. बाबा गरिबी आहे रे बाबा, सगळं घ्यायचं एकदम अंश अंश घ्यायचं, काही वेस्ट गेलं पाहिजे नाही. तर चला, हे झालंय आपलं तिखट पाणी, पाहू शकता मस्त असं हिरवगार झणझणीत. आता काही नाही, मस्त आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. इकडल्या साईडला आपले बटाटे होत आहेत, ते बटाटे झाले की मस्त असं. आता मला अरे हा मी तर विसरलीच, अजून मला पुऱ्यांचं पीठ मळायचं आहे आणि मी पुऱ्या ज्या आहेत पाणीपुरीच्या त्यासुद्धा मी घरीच बनवणार आहे आज. तर आपण त्याची रेसिपी आता सध्या मी फ्रीजमध्ये ठेवते. थंड पाणी म्हणजे जे तिखट पाणी ते नेहमी थंडच छान लागतं. तर आता मी हे पाणी फ्रीजमध्ये ठेवते आणि मग त्यानंतर आपण आता पीठ मळायला घेऊया. पीठ मळायचं आहे, तर पिठासाठी आपल्याकडे भांडी नव्हती माझ्याकडे, तर मी हे भांडं घेतलं आहे. तर याच्यामध्ये मी आता गव्हाचं पीठ टाकलं आहे. गव्हाचं पीठ मी सध्या 2 चमचे टाकले, मी स्वतः <laughs> स्वतः विसरली, येस एक्झॅक्टली मी 2 चमचे टाकले. तर आता याच्यामध्ये तुम्ही जेव्हा पण गहू टाकता त्याच्या डबल तुम्हाला रवा टाकायचा असतो. तर मी आता रवा टाकते 4 चमचे. आपला डीमार्ट प्रोडक्ट आहे, डीमार्टवरून येताना आणलं होतं. तर आपण याच्यात रवा टाकूया 4 चमचे. रवा पण टाकलाय मी. तर आता मी आता याच्यामध्ये मीठ टाकते. तर मीठ बघू शकता 1 चमचा, तुमच्यानुसार टाकू शकता. तर मी सध्या 1.5 चमचा टाकलाय. तर हे मीठ टाकलंय, तर याच्यामध्ये थोडासा सोडा देखील आपल्याला टाकायला लागेल, इनो सोडा. ह्यामध्ये टाकलाय थोडाफार सोडा, माझ्याकडे सोडा नव्हता म्हणून मी इनो काहीतरी जुगाड केलाय, तर सोडा टाकलाय. आणि आता याला मस्त असं आपण मळून घेऊया. तर झालंय असं मस्त असं पीठ मळून छान असं वरून तेलाला पण तेलाचा असं मी लेप दिलाय. आता त्यानंतर असा मस्त ओला केलेला कपडा असं त्याच्यावर ठेवायचं. असं म्हणतात की जे पण आपलं पीठ आपण मळतो ते ओलं राहिलं पाहिजे, कारण याच्यामध्ये रवा आहे तर ते पाणी शोषतं. तर त्याच्यामुळे आता आपण याला मस्त असं साईडला 15 मिनिटं ठेवूया आणि तोपर्यंत आपण बनवूया गोड पाणी. तर आता गोड पाणी बनवायला घेतोय. तर आम्ही इंडियावरून असे गुळ आणले होते, छोटे छोटे भेटतात, हे डीमार्टमध्ये देखील भेटतात, असा वाला डब्बा. तर त्याचा गुळ घेतलाय. तर आता असे छोटे छोटे 4 घेतले मी, कारण आम्ही 3 जण आहे आणि तिघांमध्ये 2 एक जण तिखट पाणी लागतं फक्त, आणि मला लागतो मीडियम, कारण मला तिखट पाणी जमत नाही पूर्ण. तर आता असं मस्त असा जो आपल्या जीव नाही तो असा जीव लावायचा त्याला, जोर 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 असं त्याला मस्त कापून घेते. मस्त असं मी कापून घेतले फटफट पटपट पटपट. आणि ते चिंच घेतलेत मी. तर मागच्या वेळेस मी बनवलेलं ना, तर तेव्हा थोडेसे चिंच जास्त आंबट होते, म्हणून मग मी आता ह्यावेळेस थोडेसेच टाकते. आता मस्त याला गुळाला असं मस्त कढईत टाकूया इथे साईडला.
कढई सध्या जी आमच्याकडे कढई आहे ती दाखवण्यालायक नाही आहे, त्यामुळे कॅमेऱ्यात घेत नाही, तरी मी दाखवते. एवढं काही नाही आहे. ती आमच्या फ्रेंड्सने आम्हाला दिलेली जेव्हा आम्ही आता लॅटवियात रिटर्न आलो तेव्हा, कारण जेव्हा आम्ही रिटर्न गेलो तेव्हा आम्ही आमच्या ओल्ड अपार्टमेंटमध्ये भांडे तसेच ठेवले. तर आता तिथे दुसरे लोक राहत आहेत, तर आता आमच्याकडे आम्ही जाऊ नाही शकत त्यांच्याकडे. तर आता आम्हाला ही माझ्या भावाने कढई दिलेली ती आहे. तर त्याच्यामध्ये मस्त मी चिंच आणि गूळ टाकलाय, तर त्यामध्ये पाणी भरूया आपण. तर असं याच्यामध्ये पाणी टाकायचं मस्त असं, तुम्हाला किती गोड पाणी लागतं त्यानुसार. तर आता मी एवढं टाकलं आहे सध्या आणि आता याला आपण गॅसवरती मस्त असं गरम करायला ठेवूया. तर ते मला 6वर ठेवलं आहे. आणि आता हे जेवढं पाणी आपण टाकतो ना त्यामध्ये, त्यापेक्षा म्हणजे ते पाणी पूर्ण असं अर्धं झालं पाहिजे, कारण चिंचेचं पाणी जेवढं घट्ट असतं तेवढं ते चांगलं लागतं. तर आता याच्यामध्ये जर आपल्याला वाटलंच की अजून काही एक्स्ट्रा टाकायचं तर आपण परत त्याच्यामध्ये टाकू शकतो. तर मग झालेलं आहे, आता पीठ मळून झालंय, तेल टाकलंय. तर आता आम्हाला इथे गोल करायला काही नाहीये, तर <laughs> आमच्याकडे हा ग्लास आहे. ग्लासाचा पुढचा भाग बघता खूप मोठी पुरी होईल आणि मागचा भाग बघता परफेक्ट पुरी होईल. पण प्रश्न हा आहे की होणार की नाही, तर आता ट्राय करूया, बघूया. चला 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 चला, या. तर हा आहे आपला मस्त असा भाग. तर आपण मस्त असं इथे दाबून ठेवू आणि तो झालेला आहे. <laughs> तर चला आपण आता अशा मस्त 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 असं पुऱ्या करून घेऊया. तर छान अशा पुऱ्या गोल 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 झाल्या. त्याचा तेल गरम व्हायची वाट आहे, बघूया आणि मग आपल्याला कळेल. बंद करा. आणि आमच्या पुऱ्या फुगलेल्या आहेत मस्त अशा पुऱ्या तर फुगल्यात, पण प्रश्न हा आहे की पुऱ्या कडक झाल्यात की नाही, तर लवकरच कळतील आपल्याला. मग मस्त अशा टमटमीत फुगल्यात छान छान अशा. आता त्याला मस्त बारीक गॅसवर होऊन देऊया आपण थोड्या वेळ. तर झाल्यात पुऱ्या इकडे होत आहेत आपल्या. तर मी विचार केला की पुऱ्या होत आहेत, तर आता थोडीशी भूक लागली तर फटकन आपण हे करून घेऊया. तर मी उकळायला ठेवलेलं, उकळायला तर ते झालंय. तर आपण आता याचं मटेरियल बनवूया. तर आता हे Panipuri मसाला थोडाफार त्याच्यामध्ये असं टाकायचा हलकासा. ते टाकल्यानंतर परत आपला जिरा पावडर, आपल्याकडे 2-3 असे ठराविकच सामग्री आहेत पाणीपुरीचे म्हणून तेच ते टाकलं. आणि त्यानंतर इथे थोडंसं मीठ आहे ते टाकू हलकंसं. हे झाल्यानंतर थोडंसं मसाला, तो मसाला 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 ओके. तर हा घरगुती मसाला आहे, घरून आणला होता आम्ही. तर हा टाकूया थोडाफार हलकासा चवीला. तर मी एवढा टाकते आणि आता याला मस्त असं मिक्स करून घेऊ.
तर आमची Panipuri बनवून रेडी झालेली आहे. Are you ready? तर ही आहे आमची Panipuri. चण्या बटाट्याची भाजी, कांदा, मस्ती मस्त Panipuri मसाला, हे आपलं तिखट पाणी, हे गोड पाणी आणि आमच्याकडे भांडे नाही आहेत म्हणून थोडीशी अरेंजमेंट केली. आणि पुऱ्या बनलेल्या आहेत. तुम्ही आवाज घेऊ शकता किती कडक आहेत. त्यांचा आवाज देखील येतोय. क्रंची झाल्यात, अटेम्प्ट फेल झालेला नाही आहे. सगळ्या मस्त अशा क्रंची झाल्यात, म्हणजे ट्रायल परफेक्ट झाला. तर आता Panipuri खावते मी मस्त अशी, तुम्हाला पण दाखवते. याच्यात मस्त असं आपण हे टाकूया. आणि मला तिखट नाही आवडत, मला गोड आवडते, म्हणून गोड पाणी आणि हलकंसं तिखट. तर ही आहे आमची Panipuri. तर Panipuri खूप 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 छान झाली आहे. खरं तर तुम्ही ट्राय करू शकता, खूप सोपी पद्धत होती. आणि अशी आम्ही युरोपमध्ये Panipuri बनवतो, कारण बाहेर Panipuri खायला आम्हाला परवडत नाही. परवडायचा प्रश्नच नाही, कारण Panipuri इकडे भेटतच नाही. तर आम्ही असंच काहीतरी जुगाड करत असतो नेहमी. तर मस्त अशी सोप्या पद्धतीत Panipuri झाली आणि ही मोस्टली अर्ध्या तासामध्ये होऊन जाते, जास्त वेळही लागत नाही. तुम्ही घरी ट्राय करू शकता, कारण की आपल्याला पीठ हे 15 मिनिटं भिजवावं लागतं, तर त्याच्यामुळे त्याला टाईम लागतो. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करू शकता. आणि माझी रेसिपी जी मी ट्राय केली युरोपमध्ये कशी वाटली मला नक्की कळवा. आणि पुऱ्या देखील खूप छान हे झाल्यात. हे असं नाही की गरम आहे, थंड झाल्यात तरी त्या खूप क्रंची आहेत. तर तुम्ही ट्राय करू शकता. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ कशी आवडली नक्की कळवा आणि खूप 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 शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.